त्र्यंबकेश्वर मध्ये श्रीसंत शिरोमणी गोरोबा काका यांची 708वी पुण्यतिथी साजरी. संत गोरा कुंभार हे महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील संत आहेत. संत नामदेव व संत ज्ञानेश्वरांचे समकालीन मानले जातात. तज्ज्ञांच्या मते इसवी सन 1267 साली त्यांचा जन्म झाला असावा. संत गोरा कुंभार यांनी अनेक अभंग लिहिले आहेत. गोरा कुंभार हे विठ्ठलाचे मोठे भक्त होते. त्यांनी चैत्र कृष्ण त्रयोदशी शके 1239 20 एप्रिल 1317 रोजी समाधी घेतली. गोरा कुंभार यांना गोरोबा काका म्हणतात. त्यांची समाधी समजले जाणारे संत गोरोबा काका मंदिर धाराशिव जिल्ह्यात तेर नावाच्या गावी आहे. याशिवाय महाराष्ट्रात अनेक ठिकाणी संत गोरोबा काका यांची मंदिरे आहेत. त्र्यंबकेश्वर येथील कुंभारवाडा येथील संत शिरोमणी गोरोबा काका मंदिरात त्यांची 708वी पुण्यतिथी असंख्य भाविकांच्या उपस्थितीत अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. या पार्श्वभूमीवर दिनांक 26 रोजी सकाळी 8 वाजता डॉक्टर सचिन व डॉक्टर प्रियंका सचिन काळे यांनी सपत्नीक पूजा केली. पूजन करून संपूर्ण त्र्यंबक शहरातून भव्य पालखी मिरवणूक, भजनी मंडळ, टाळ मृदुंग, वीणा आदींच्या निनादात पालखी मिरवणूक संत गोरोबा काका मंदिरापासून श्री त्र्यंबकेश्वर मंदिरातून दर्शन करून मेन रोड मार्गे कुशावर्त येथे श्रींच्या पादुकांना स्नान घडविण्यात आले. त्यानंतर पुनश्च गोरोबा काका मंदिरात मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. या संपूर्ण पालखी सोहळ्याचे नियोजन निवृत्त रसाळ यांनी केले. या मिरवणुकीत वारकरी कीर्तनकार, सर्व कुंभार समाज बांधव भगिनी यांनी सहभाग नोंदवला. त्यानंतर ह.भ.प. रसाळ महाराज शास्त्री यांनी ह.भ.प. संजू महाराज शास्त्री यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. कीर्तन संपल्यानंतर दुपारी 12 वाजता महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. सर्व समाज बांधवांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यामध्ये महाराष्ट्र कुंभार समाज सामाजिक संस्थेचे प्रदेशाध्यक्ष रमाकांत क्षीरसागर आणि नाशिक जिल्हाध्यक्ष सोमनाथ सोनवणे, नाशिक शहराध्यक्ष गणेश आहेर, उपाध्यक्ष डॉक्टर जितेंद्र भालेराव, के. के. अण्णा चव्हाण, मार्गदर्शक अनिल आहेर, राधेश्याम गायकवाड, वसंतराव कुंभार, नामदेव शिरसाट, तुकाराम शिरसाट, नारायण रसाळ, अरुण काळे, दिनकर काळे, रंगनाथ काळे, विकास काळे, विलास काळे, बाळासाहेब शिरसाट, केशव काळे, भरत शिरसाट, पुंडलिक शिरसाट, त्र्यंबक काळे, संजय काळे, पंढरीनाथ शिरसाट, सुनील रसाळ, राहुल काळे, संदीप काळे, सचिन शिंदे आदींसह इतर अनेक समाज बांधव उपस्थित होते. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.